हा, गावडे साहेब काय काय सुटून देत नाही. तुम्ही सांगितलं तर मी परत सांगू का? कालच एक आपल्या भागासाठी आनंदाची गोष्ट म्हणजे एक रस्ता मंजूर झालेला आहे आणि तो रस्ता निघणार अवसरी खुर्द म्हणजे गायमुख फाटा, निरगुडसर, पारगाव, शिंगवे, पिंपरखेड, जांबूत, टाकळे हाजी, वाघाळे, गणेगाव, शिक्रापूर असा हा रस्ता आहे. हा जवळपास एकूण 70 किलोमीटरचा रस्ता आहे आणि याला खर्च येणार आहे फक्त 416 कोटी रुपये. हा 416 कोटीचा रस्ता उद्या ज्या वेळेला आपल्या परिसरातून जाईल त्यावेळेला आपल्या गावातून इथून परिसरातून गेलेला रस्ता तर त्याचा फायदा तुम्हाला सगळ्यांना होईल. खरं म्हटलं तर पिंपरखेड गाव माझ्या एका गोष्टीसाठी लक्षात आहे की एका कुठल्या कारखान्यावरच्या का कुठल्या कार्यक्रमात पिंपरगावच्या शाळेच्या मुलींनी पिंपरखेडच्या एक अतिशय सुंदर असं गीत म्हटलं होतं आणि मग या गावाच्या संदर्भामध्ये उत्सुकता लागली. आता प्रश्न अनेक आहेत, सुटलेले प्रश्न असले तरी आता या ठिकाणी मांडलं की विजेची मागणी. आता आम्ही ज्या वेळेला सरकारमध्ये बसतो त्यावेळेला एका गावाचं काम नाही करत, एका वाडीचं काम नाही करत, आम्ही राज्याचं काम करतो. आणि विजेचा प्रश्न हा संपूर्ण राज्यामध्ये आहे. मी वीज मंत्री असताना बऱ्याच योजना त्यावेळेला मार्गी लावल्या होत्या आणि मधल्या काही काळामध्ये हे लोड शेडिंग व्हायचं थांबलं होतं, परंतु आता ते पुन्हा त्याच्यामध्ये सुरू झालेलं आहे.
आणि त्याच्यासाठी आता महाराष्ट्र सरकारने एक नवीन योजना काढली की सोलर पॅनल बसवायचे. विहिरीवर जर सोलर पॅनल बसवला तर दिवसा ज्या वेळेला ऊन असेल त्या उन्हाच्या माध्यमातून, त्या सोलर पॅनलच्या माध्यमातून वीज तयार होईल आणि वीज तयार झाल्याच्या नंतर ती वीज आपल्याला दिवसा शेतीसाठी वापरता येईल. दुसरा एक निर्णय सरकारने घेतला की आपली जी 7.5 हॉर्सपॉवरची मोटार आहे ज्यांच्याकडे 7.5 किंवा 7.5च्या खाली, त्यांचं विजेचं बिल सगळं माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. 7.5च्या वरती मात्र त्याच्यामध्ये काही वीज बिल त्या ठिकाणी भरावं लागणार आहे. आणखीन एक गंभीर समस्या आपल्या सगळ्या परिसरात आहे की बिबट्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे आणि अनेक लोक जे आपल्या इकडे परिसरामध्ये किंवा आपल्या तालुक्यामध्ये परिसरामध्ये जवळजवळ 47 बिबट्यांनी 47 व्यक्तींच्यावर हल्ला केला. काही सावरले, काही लोक सावरू शकले नाही आणि त्याच्यासाठी उपाययोजना करा असं सगळ्यांचं म्हणणं आहे. आता त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, काही गोष्टी राज्य सरकारशी संबंधित आहेत, काही गोष्टी केंद्र सरकारशी संबंधित आहेत. या दोघांचा ताळमेळ घालून ही बिबट्यांची संख्या कशी कमी करता येईल, कारण त्याचं प्रजनन सुद्धा खूप फास्ट होतं आणि त्यातल्या त्यात त्यांना लपायला ऊस आपल्याकडे भरपूर आहे, त्यामुळे त्या ऊसात राहून आणखीन पिलांना जन्म देणं आणि नंबर वाढवणं. बरं, बिबट्यांचं प्रजनन म्हणजे एकदा डिलिव्हरी झाली की 3-4 अशा प्रकारच्या पिलांना ते जन्म देतात आणि मोठे झाल्यावर मग त्यांना जंगल नसल्यामुळे मग आपल्या मानवी वस्तीमध्ये हे सगळे बिबटे यायला लागले, आपल्या घरापर्यंत यायला लागले, आपल्या दारापर्यंत यायला लागले, आपल्या घरात यायला लागले. आणि म्हणून त्याही बाबतीत सरकार नुकसान भरपाई देत आहे, पण नुकसान भरपाईपेक्षा आपला एखादा जर जीवाचा माणूस गेला तर तो काय कोणी परत आणून देऊ शकत नाही. आणि म्हणून त्याच्यासाठी काही ना काही उपाययोजना त्या ठिकाणी करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. थोड्याच दिवसात त्याच्यामध्ये काही ना काहीतरी मार्ग काढायचा प्रयत्न करू. आत्ताच सांगितलं की अवैध धंदे फार वाढलेले आहेत. तर अवैध धंद्याच्या संदर्भात आपण इथं समस्या मांडली. मला वाटतं पोलीस इन्स्पेक्टर असतील इथं, कुठे आहे त्यांना जवळ बोला.
आजच बदली झाली.
बरं, ठीक आहे. मी ठीक आहे ना, इन्स्पेक्टर उपलब्ध तर SP ना सांगतो आणि तुमच्याकडच्या आणि सगळ्याच भागातल्या या अवैध धंद्याच्या संदर्भात आपल्याला कसा मार्ग काढता येईल ते आपण पाहू. आता बाकीची अनेक कामं आहेत. महिला अस्मिता भवन आहे, व्यायामशाळा आहे, करकरवाडीचा रस्ता, शिवरस्ता करणे आहे, आत्माराम स्वामी देवस्थान सभा मंडप, दरेकरवाडी रस्ता, बाबासाहेब आंबेडकर नगरला सभा मंडप, गणेश मंदिर उभारणी, सहकारी संस्थांच्याकडून अधिक मदत मिळवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणे, बोराडेवाडी रस्ता, दत्तवाडी श्रीकृष्ण मंदिरासमोर सभामंडप, हे आणि कदाचित आणखीन दुसरी काही कामं असू शकतात. तर ही कामं आपण भविष्य काळामध्ये मार्गी लावू. मध्ये लोकसभेची निवडणूक झाली, देशामध्ये मोदी साहेबांनी सांगितलं, अबकी बार 400 पार. लोकांना वाटलं की यांना 400 खासदार एवढ्यासाठी पाहिजेत की राज्यघटना बदलायची, परंतु निवडणूक झाली, आता पंतप्रधानांची परत निवड झाली. तर मी एवढंच सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये राज्यघटना बदलण्याचा विचार हा कोणाच्या मनात येऊ शकत नाही. आणि चंद्र आणि सूर्य असेपर्यंत आपली घटना ही आपली घटना राहणार. हीच इतकी भक्कम घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी त्यावेळेला करून दिलेली आहे. मग कोण म्हटलं आरक्षण जाणार आहे, आदिवासीचं आरक्षण जाणार आहे, मागासवर्गीयाचं आरक्षण जाणार आहे, आणखीन अशाच काही गोष्टी त्या ठिकाणी त्याचा समाज गैरसमज करायचा प्रयत्न केला आणि झालं, निर्णय झाले. परंतु आता आपल्या शेतीच्या बिला होती त्यावेळेला थोडी कांद्याला बाजार नव्हती, त्याची एक नाराजी लोकांच्या मनामध्ये होती, तरुण पिढीच्या मनामध्ये काही नाराजी होती. हे सगळं दुरुस्त करत असताना जेव्हा आपण एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा सांगतो, चुकीची गोष्ट, त्यावेळेला ती लोकांना खरं वाटायला लागते. परंतु आता झालं गेलं, गंगेला मिळालं. उद्याच्या विधानसभेत काही दिल्लीचे प्रश्न नसणार आहेत, देशाचे प्रश्न नसणार आहेत, आपल्या राज्याचे आणि आपल्या भागाचे प्रश्न हे असणार आहेत आणि ते प्रश्न सोडवण्याचं काम आपल्याला ताकदीने करावं लागणार आहे. आणि ते आपण काम जर ताकदीने करू शकलो तर गावडे साहेबांनी सांगितलं तसं संकट आपल्यावर येऊ शकतं. आता बऱ्याच लोकांना हा विषय कळत नाही किंवा आम्हाला समजून सांगता येत नाही. आता डिंभ्याच्या धरणातलं पाणी डिंभे धरणाच्या दुसऱ्या बाजूला डोंगराला बोगदा पाडून पलीकडे न्यायचं आणि तो बोगदा एवढा मोठा पाडायचा की 3 महिन्यात डिंभ्याचं धरण खाली झालं पाहिजे. आपल्या ह्या तिन्ही नद्यांवर जुन्नर, आंबेगाव, शिरूर 64 बंधारे आहेत. आता एक नवीन सुधारणा करण्याचा प्रयत्न मधल्या काळात काही लोकांनी केला आणि एक निर्णय असा केला की हे जे सगळे आपले तिन्ही नद्यांवरचे 65 बंधारे आहेत पाण्याचे, यांना फक्त एकदाच पाणी मिळेल, जेव्हा पाऊस पडेल तेव्हा. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा आपण जे पाणी देतो ते पाणी मिळणार नाही. तुम्ही मला सांगा, समजा असं जर घडलं आणि आपल्या बंधाऱ्यांना पाणी मिळालं नाही तर काय अवस्था होईल आपली? काय बरं राहील का कसं राहील?
जळफळ होईल सगळे.
आणि कोणाला शंका असली तर माझ्याकडे या, मी सगळे कागदपत्र दाखवतो. आणि मग हे पाणी देण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला आपली शक्ती ही कायम एकत्र ठेवली पाहिजे. माझा प्रयत्न आहे, त्याच्यातल्या एक दोन गोष्टी सुटलेल्या आहेत, एक दोन गोष्टी राहिलेल्या आहेत. सगळं झालं की सगळंच्या सगळं तुम्हाला आपण त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न करू. पण आपल्या हाताने आपलं नुकसान करून घ्यायचं काम तुम्ही करणार नाही याची मला खात्री आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे, गाव एकत्र राहिलं पाहिजे, गावाचा विकास एकत्र राहिला पाहिजे. तुम्ही आता टीव्हीवर बघताच आहे बांगलादेशमध्ये काय चाललंय. अख्खी राजवट उलटून टाकली ना सामान्य लोकांनी देशातल्या. पंतप्रधानाला घर सोडून दुसऱ्या देशात पळावं लागलं. आज पाकिस्तानमध्ये थोडीफार तीच परिस्थिती आहे, बाकीच्याही काही राज्यांमध्ये हीच परिस्थिती आहे. श्रीलंकेमध्ये असाच रिव्होल्ट झाला, तिथल्या पंतप्रधानाला पळून जावं लागलं. हे मी का सांगतो की आपण लोक जर जातीपातीच्या आधारावर जर या ठिकाणी राजकारण करायला लागलो किंवा जातीपातीच्या आधारावर जर आपण विचार करायला लागलो तर एक मोठी समस्या आपल्या समोर सुद्धा उभी होईल. आणि म्हणून मग धनगर समाज असो नाही तर मराठा समाज असो नाही तर कुठलाही समाज असो, आज आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये आता आपले जरांगे पाटील कधी होतं असं, पण जरांगे पाटलांनी छंद धरला आरक्षण मिळालं पाहिजे, मराठा समाजालाही मिळालं पाहिजे, बाकीच्यांना आदिवासीला आणि मागासवर्गीयांना तर घटनेनेच दिलेलं आहे, त्याच्यात काही बदल करता येणार नाही. पण बाकीचे जे समाज आहेत, बाकीच्या समाजांना आरक्षण देत असताना आज समाजामध्ये जर हे वाद निर्माण झाले, आपण एकमेकाच्या विरुद्ध लढायला लागलो, त्याच्यातून साधी ग्रामपंचायतची निवडणूक असते कधी, म्हणजे खरं खरं सांगायचं, ग्रामपंचायतीची निवडणूक पूर्वी कशी व्हायची? सगळे मेंबर निवडले, गावातले लोक प्रमुख लोक बसले, अमक्याला सरपंच करू, तमक्याला उपसरपंच करू. आता काय कशी होती निवडणूक?
पळवापळवी. पळवापळवी.
आता निवडणूक कशी होते?
पैसे. पैसे.
आता साखर कारखान्याच्या निवडणुकीसारखी व्हायला लागली आहे. घरपोच, सगळं घरपोच. आणि मग त्याच्यामधून नक्की आपण काम कसं करणार आणि काय करणार हा प्रश्न महत्वाचा आहे. आज मुलींची सगळी पूर्ण फी माफ करून टाकली. कुठल्याही घरातली मुलगी आई वडिलांच्याकडे पैसे नाहीत म्हणून शाळेत जाऊ शकत नाही अशी परिस्थिती होणार नाही. मी ज्या वेळेला शिक्षण मंत्री होतो त्यावेळेला निम्मी फी मी माफ केली होती, निम्मीच भरा आणि निम्मी माफ. आता मुख्यमंत्र्यांनी ती उरलेली 50% ती पण माफ करून टाकली. आणि मग या सगळ्या अशा गोष्टी या महत्वाच्या गोष्टी आहेत. आता आपण म्हणतो विकास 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 विकास. मी काय म्हणतो, माझा विकास वेगळा आहे. माझा म्हणजे हे रस्ते अमकन तमकन हे ठीक आहे, पण माणसाच्या जीवनात बदल झाला पाहिजे. पाणी असेल तर शेती फुलेल, पाणी असेल तर चार पैसे मिळतील. एखाद्या वेळेला नाही मिळणार भाव, पण आज आपलं सगळं जीवन त्याच्यावरच आहे. तसं एक इंजिनिअरिंग कॉलेज याला अवसरीला आम्ही काढलं. त्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आजच्या तारखेपर्यंत 4000 मुलं इंजिनियर होऊन बाहेर पडली. आता हे ज्याच्या घरात काही नव्हतं त्याच्या घरातल्या मुलाला मुलीला इंजिनियर व्हायची संधी मिळाली, कमी खर्चामध्ये संधी मिळाली आणि आज 4000 इंजिनियर आपल्या परिसरातले झाले. आणि कोण मग आपल्या परिसरामध्ये काम करतो, कोण परदेशात काम करतो, कोण जर्मनीला जातो, कोण इंग्लंडला जातो, जात असतील. तुमच्यातले काही लोक मुली बाहेर गेले असेल शिकायला. आणि असा कुटुंबाचा हा जो उद्धार आहे ना, हा कुटुंबाचा उद्धार करणं महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट, माझ्यावर आरोप केला जातो की दिलीप वळसे पाटील कुठं दशक्रियेला किंवा अंत्यविधीला येत नाही. आता मी मुंबईला असलो, नाही येत आलं, यायला पाहिजे, इच्छा तर आमची असते, पण हे करत राहिलो आणि तिकडं काम कोणी करायचं? मग तिकडं काम करायला सुद्धा वेळ द्यावा लागतो. बाकीच्या पक्षाच्या पण जबाबदाऱ्या काही असतात. तुम्ही पाहिलं की आत्ता अजितदादांचा फोन आला होता काही कामासाठी, ते कायम काम काम आहे तेवढं करून टाका. तर असा प्रत्येक प्रसंग असतो आणि म्हणून हे सगळे प्रसंग आपल्याला त्याच्यावर मात करून पुढे जायचंय. आपण सर्व ग्रामस्थांनी एकत्र राहा. जातीपातीचं, धर्माचं, भावबंदकीचं, जथ्याचं राजकारण करू नका. आपलं गाव पुढे न्यायचं असेल तर त्या दृष्टीने सगळ्यांनी याच गोष्टीचा विचार करा, एवढंच मी सांगतो. महिला खुश दिसत नाही, तुमच्या बँकेत काही आलेलं दिसत नाही. आले हातवर करावर किती आले? आले. तुम्हाला माहिती यांच्या खात्यात पैसे आले? सांगू नका, पण दर महिन्याला तुम्हाला 1500 रुपये द्यायचा निर्णय सरकारने घेतला. 2 महिन्याचे पैसे ऑलरेडी पोच केले, पुढच्याही 2 महिन्याचे पैसे उद्याच्या काही दिवसामध्ये पोच होतील आणि त्याच्यामधून मुलाबाळांच्या शिक्षणासाठी किंवा अन्य तुमच्या काही घरगुती अडचणीसाठी त्याचा उपयोग जर तुम्ही केला तर त्याचा निश्चित प्रकारे फायदा होईल.